हल्ल.
अगं बाई, तुम्ही येतच होय. फिरायला गेले होय.
तुला नेलच नाही ना? तुला नेलच नाही ना?
त्यांची बायको काय म्हणली माहिती का? मी आता फिरून आले, आपण पुढल्या वर्षी.
तसं नाही म्हणली मी, सिनियर लोकांच्यात आहे मी, यांच्यात नाहीये.
ते सागर भाऊचं कॅरेक्टर कोणत्या टाईपचं आहे माहिती का?
हा.
दुसऱ्याची बायको काय करताय नसते. काय सर राव, असं असतं का पुढे? काय राव सर, बरं का इकडे बघा ना.
वा, खिनी ओळखलं सागर तुला बर का आता. हा?
आणि स्वतःच्या घरी गेले ना, मग बायको काय म्हणली, हा गबस आता शब्द बोलू नको.
कळलं का सागर, ओळखीलं तीन तुला. काय बघून वाटत नाही माझ्याकडे बघून? थांब, आता तुझी म्हणली मला लय सहनच नाही झालं. काय डोकं नाही का मला? नेमकं तुला म्हणायचंय काय? तुला म्हणायचं काय होतं?
प्रत्येक बायकोला वाटतं नवऱ्याला डोकं नसतंय.
हा, तुला म्हणायचं काय? मला डोकं नाही.
मी काय म्हणलं काजल, मी हाय म्हणलं का नाही म्हणलं डोकं? हाय म्हणलं मी,
हाय म्हणली का?
मग याचा अर्थ ह्याच्या आधी नव्हतं का?
मला का म्हणणार
फक्त बघून वाटत नाही हाय म्हणून.
हा, बघूया.
का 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 तू येड्यात काढली का रे मला?
हा, येऊ दे.
काजल जाऊ दे म्हणतोय मी, उगा तुला सांगितलं असतं हे आता बाकीचे इथं.
नवरा बायको खोलीतच बोलावं काय सांगते बाहेर कसं
इतकं नाही, इतकं नाही, तसलं नाही. ती कसं आहे, काही माणसं सरळ बोलले तरी कधी कधी असं कुचकं वाटत.
मग? अरे हा, मग बरोबर आहे. ते बायकोचंच वाटतं, ते कोणाचं नाही वाटत, कोणाचं नाही वाटत, बायकोचंच वाटतं.
काजल मला तू कुचकं बोल. हा, का वाटतं?
आता मी काय बोलत आहे तुला ते लागायला नाही पाहिजे.
आता ती काय म्हणली माहिती आहे का? कधी कधी बघून असं वाटतं काजल मला त्यांच्याकडे हाय का नाही, हाय का.
लय इथं
माणसांचा मेंदू हा डोक्यात असतो, बायांचा कुठं असतो?
गुडघ्यात.
गुडघ्यात
<laughs> असलं असतं.
नाही, माझा टाच तेव्हा काय इकडं.
टाचा ते का? अरे श्रीकृष्ण सुद्धा अंगठ्याचा हे होता म्हणतात,
काय?
असं काही नाही
असं ही प्रथा ऐकलेलं. पण तसं कसं मेंदू हा इथं असतो, इथं आणि एक मागून.
घालताना माझ्या नाकात कॅमेरा.
<laughs>
पप्या तुम्ही असे दोघं कधी कधी मला असं येड्यात काढता का बरं?
काजल, कारण की आम्ही हुशार, मल्टी टॅलेंटेड पर्सन्स.
हा, कोण? हा, का म्हणून येड्यात काढता तुम्ही दोघं मिळून का काढता? मग असं एकमेव कारण काय?
कोणती गोष्ट करायची असली ना त्याला तीन माणसं पाहिजे. मग आता समजा ह्यांची उडवायची.
हा, नाही नाही, तुम्ही दोघं एकत्र का होता पाटकुनी? तू मायाभर जास्त असतो रस्त्यावर चालताना इकडं तिकडं, ती बी मायाभर असती तेव्हा तू नसतो, पण जेव्हा एकत्र असता तेव्हा मला येड्यात का काढता?
अहो, का आम्हाला एखाद्या माणसाला चांगलं सांगायला आवडतं, मग आम्हाला वाटतं बा तो चांगलं राहावा.
हा, 100% आम्हाला वाटतं तुमच्यात काहीतरी बदल व्हावा.
आता हे बघितलं का? इकडे दे, इकडे दे, मी दाखवतो त्यांना आमचं काय चुकतंय दाखवतो.
थांब, नको नको नको, नाही माझं नाही, माझ्या केसावर जाऊ नका.
आणि मग ते टारलं दिसतंय सगळं सगळं.
This is my quality. तुम्ही रविचंद्र काय राचिन रवींद्र माहिती ना?
नको नको, आम्हाला कोणा नको नको, तो क्रिकेटपटू मोठा.
रवींद्र जडेजा. हा मग मी पण त्यांचा फॅन आहे.
फॅन असून काय उपयोग आहे काय?
मग फॅन म्हणजे त्यांचे सचिन तेंडुलकर कुरळे केस आहेत, असतेच माझे कुरळे.
वा वा वा, छान छान.
अरे ज्यांचे लय सरळ आहेत त्यांचे गळून जातात केस.
पण त्यांना ती सांगायला आलीत का तुम्हाला आम्हाला लय खंत आहे आमच्या केसाची म्हणून?
बप्पू हे दोघं येड्यात काढतात. बप्पू खावडा त्यांना.
कमन येडे करतात.
हा, तुम्ही लगेच काजलच्या बाजून जातात, मला तुमचा स्वभाव माहीत झालाय.
पटलं बप्पू लगेच हसलेली. मला काय म्हणायचं, तुम्ही नका खवळत जाऊ मला.
खवळत नाहीत आम्ही, तुम्हाला
नाही खाऊ.
मग का?
सांगत होतो. आणि आपलाच माणूस सांगत असतो, बाकीचे माणसं नाव ठेवत असतात, जवळचा माणूस समजून सांगत असतो.
तुला काय वाटतं?
बरोबर आहे.
येत आहे. तू कधी खा म्हणणार? तू काय गुरु फिरू झाला का जज झाला आज मी?
Kajal घे तुझ्याकडून.
बप्पू त्या दिवशी तसंच झालं, सोमाच्या आमच्यात जज केलता पप्याला.
Kajal घे तुझ्याकडून Kajal.
मग बरोबर आहे, जी बाजू आहे तिथं दिली पाहिजे, सांगितलं पाहिजे,
हा तू काय बरं उरक आपल्याला जाय श्रीगोंद्याला.
Kajal सांग नीट या.
मला नाही यायचं.
समजून सांगतात.
मांडे घाल.
<laughs>
<laughs> असं प्रथा आहे म्हणे, प्रथा आहे.
बरोबर आहे.
<laughs>
घरी बसून काय करायचं?
अंडे घाला, अंडे घाला, अंडे.
असं म्हणतात ना वय, काय म्हणतात?
अशी ओळख असं नाही का, आता एक एक गाव बदलायचं. आता श्रीगोंद्यात जायचं, श्रीगोंद्यात सगळ्याची ओळख श्रीगोंद्यात सोडून द्यायचं, नगरला जायचं, नगर चाळून चाळून काढायचं, नगर सोडून द्यायचं.
नगर नाही.
जायचं
नगर आम्हाला पटलंच नाही कधी कोणाला.
मला आवडतं बाई, मी 3 वर्ष काढले नगरला.
जायचं करू.
तसं पटलं नाही राहायला. मी CET होतो तिथं त्या झोपडी कॅन्टीन पशी. त्यावेळेस लय दुष्काळ 2009 साली ते कॉईन बॉक्स असायचा त्या काळात होतो मी.
मला आवडतं. I love Nagar, I love Nagar.
नगर राहायला रे, नगर ही बेस्ट आहे. आम्हा आपण नगर तालुक्यात जिल्ह्यातले म्हणलं.
तुम्ही ना तुमचा प्रॉब्लेम काय माहिती का? तुम्ही नगर म्हणजे काय, नगर मध्ये तुम्ही पाहिलं नाही कधी, राहिले नाही तिथं, तर त्या पद्धतीत
सगळं नगरचं, गाडी माझी नगरची, मी काय नगरचा आहे. नगरमधून पारस इलेक्ट्रॉनिकमधून मी कॅमेरा आणतो. अजून काय आणणार नगरमधून? गाडी तिथून घेतली फोर व्हीलर.
तुम्ही सारा गाव आणलाय, पण तुम्ही फक्त टेम्पररी जातात आणि माघार येतात.
नगर जिल्ह्यात नगरला फील करायला मी झोपडी कॅन्टीनला तिथं जेवलोय ते बऱ्याचदा त्या तिथं एरियात.
तुम्ही नगरला फील नाही केला आतून.
हल्ल
अगो बाई, तुम्ही येतच होय, फिरायला गेले होय.
तुला नेलच नाही ना? तुला नेलच नाही ना?
त्यांची बायको काय म्हणली माहिती का? मी आता फिरून आले, आपण पुढल्या वर्षी.
तसं नाही म्हणली मी, सिनियर लोकांच्यात आहे मी, यांच्यात नाहीये.
ते सागर भाऊचं कॅरेक्टर कोणत्या टाईपचं आहे माहिती का? दुसऱ्याची बायको काय करताय नसते, काय सर राव असं असतं का पुढे? काय राव सर, बरं का इकडे बघा ना.
वा खिनी ओळखलं सागर तुला बर का आता. हा
आणि स्वतःच्या घरी गेले ना, मग बायको काय म्हणली, हा ग बस आता शब्द बोलू नको, चालला मी माझा.
कळलं का सागर, ओळखीलं तीन तुला.
अयो.
ओळखीला
दुसऱ्याच्या बायकोने पाणी मागितलं ना आणून दिलं नाही.
बरोबर आहे सगळं.
काय सर एवढ्या उशिरा पाणी असतं का कुठे? अहो तुम्हाला जपतच नाही तर.
लय कोंबड्या.
सागर शब्द बोलू शकत नाही तो आता.
एक नंबर, एक नंबर.
आता विषय क्लोज. हा
लय निवांत.
कुठे निघाल सर? चाल तुमच्यावर येतो मी.
चालू का
चला.
गाडी?
तुमचं हा बस.